रोटरी क्लब ऑफ Kolhapur ही संस्था गेली ऐंशी वर्ष समाजसेवेत आहे. तेवीस ते पंचवीस जानेवारी या कालावधीत Kolhapur मध्ये रोटरी क्लबनं मोफत प्लास्टिक सर्जरी शिबिर आयोजित केलंय, अशी माहिती अध्यक्ष अरुणकुमार गोयंका आणि डॉक्टर अभिजित हावळ यांनी पत्रकार परिषदेत दिली.
जन्मजात फाटलेले ओठ, टाळू, लघवीचा बदललेला मार्ग, चेहऱ्यावरील व्यंग, भाजल्यामुळे आलेली विद्रुपता, आखडलेले स्नायू, बसकं नाक, विद्रूप बोटं यावरील औषधोपचाराचा खर्च मोठा असतो. अशावेळी रोटरी क्लब ऑफ Kolhapur या संस्थेनं पुढाकार घेत गरजूंसाठी मोफत प्लास्टिक सर्जरी शिबिर आयोजित केलंय, असं अध्यक्ष अरुणकुमार गोयंका आणि डॉक्टर अभिजित हवळ यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. तेवीस ते पंचवीस जानेवारी या कालावधीत कदमवाडी इथल्या डॉक्टर डी वाय पाटील हॉस्पिटलमध्ये हे शिबिर होणार आहे. तीन दिवसात सुमारे शंभर शस्त्रक्रिया करण्याचं नियोजन आहे. त्यासाठी आजवर एकशे पन्नास लोकांनी नोंदणी केली असून सोळा जानेवारीपर्यंत गरजूंनी नोंदणी करावी असं आवाहन करण्यात आलंय. पत्रकार परिषदेला साहिल गांधी, संतोष पाटील, ऋषी मोहंका, संजय पाटील, आर एस पाटील, महादेव माने यांच्यासह रोटरी सदस्य उपस्थित होते.